नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, इन्कम गॅरंटी घेणं गरजेचं आहे, कारण आपला खर्च वाढत असतो, महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतात, जिम्मेदारी वाढतात, आपल्या इच्छा वाढतात, आपल्याला काहीतरी खरेदी करावं वाटतं, त्यासाठी लागतात पैसे आणि त्यासाठी आपण गॅरंटी घेणं गरजेचं आहे. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे. इथं तुम्हाला थोडे पैसे भरून फार मोठी गॅरंटी मिळते आणि बचत पण होते आणि इन्कम आपल्याला कंटिन्यू मिळतं. मित्रांनो, बऱ्याच व्यक्तीला माहिती नसल्यामुळं किंवा चांगल्या गोष्टी न केल्यामुळेच वाईट दिवस येतात, दुसरी गोष्ट असू शकत नाही. मित्रांनो, आपलं वय जेवढं कमी असेल आणि आपण जेवढा लवकर प्लॅन घ्याल तेवढा आपला जास्त फायदा होतो. जसं लवकर नोकरी लागली तर काय होतं, सर्व्हिस जास्त होते आणि आपल्याला सॅलरी जास्त मिळतो, जास्त वर्ष मिळतो. तसंच आहे, आपलं जर वय पंचवीसच्या आत असेल आणि आपण जर पाच हजार रुपये महिना भरले तर आपल्याला पन्नास हजार रुपये पेन्शन मिळ मिळेल वयाच्या साठ वय साठ झाल्यानंतर आणि पन्नास लाखाचा इन्कम गॅरंटी मिळेल आणि आपल्याला पंचवीस हजार रुपये इंटरेस्ट मिळेल महिन्याला. आपण पाच हजार भरतो मित्रांनो, पंचवीस हजार सॅलरी कन्फर्म झाला. उद्या जरी काही झालं तर पन्नास लाख जर बँकेत ठेवले, पन्नास लाख आपण रिस्कवर देतो आणि त्याचे पंचवीस हजार रुपये इंटरेस्ट मिळतं. म्हणजे सॅलरी पंचवीस हजार फिक्स लाईफ टाईम आणि पन्नास लाखाचा इन्शुरन्स आणि आपल्याला पन्नास हजार पेन्शन. मित्रांनो, वय वाढेल तसं आपला हा बेनिफिट कमी होतो. बऱ्याच व्यक्ती वेळ वाया घालवतात आणि त्यांच्यानंतर लक्षात यायला लागतं. मित्रांनो, म्हणूनच हा व्हिडिओ आहे. आपण जे वेळ वाया घालवतो त्या वेळ वाया गेल्यामुळेच आपली बरबादी होते. सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे वेळ वाया घालवणे आणि ते आपण करत आहे. आपले शत्रू आपण निर्माण करतो आणि आपल्या चुका घडत असताना आपल्या लक्षात येत नाही आणि ते लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ आहे, आठवण म्हणून आहे. मित्रांनो, एल I C of इंडियाची लवकर पॉलिसी घ्या. वय पंचवीस असेल तर पाच हजार रुपये महिना भरले तर आपण पन्नास लाखाचा इन्शुरन्स कव्हर आहे, वाढत जातो आणि पन्नास हजार रुपये पेन्शन आहे. आणि आपल्याला एकदम मॅच्युरिटी पाहिजे असेल तर मॅच्युरिटी पण मिळते. सगळं काही आपल्याच हातात आहे मित्रांनो. वेळ आपल्या हातात नाही, येते आणि वेळ जाते, परंतु न वेळचा विचार करून आपण जर नाही चांगलं काम केलं तर वाईट वेळ नक्की येते. आणि एल I C of इंडियामध्ये दुसरा एक प्लॅन आहे, आयुष्यभर पैसे देणार, आयुष्यभर इन्शुरन्स कव्हर, पंधराच वर्षे पैसे भरायचे. दोन्ही प्लॅन खूप चांगले आहेत आणि आपण पैशाचं ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला पैसे लागणार आहेत. आपण कामाचं ॲग्रीमेंट करतो, नोकरीसाठी प्रयत्न करतो, शिक्षण घेतो, चांगली गोष्ट आहे, परंतु तिथं फक्त कामाची गॅरंटी असते, इथं पैशाची गॅरंटी आहे आणि लिक्विडिटी पण आहे. एक वर्षानंतर आपल्याला पैसे वापरता येतात, काही प्रॉब्लेम नसतो. म्हणून आत्ता लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या. Okay, thank you.